साताऱ्यात वेश्या व्यवसायात रील स्टारसह 4 जणांवर गुन्हा दाखल, बनावट गिऱ्हाईक पाठवून रचला सापळा. सातारा तालुका पोलिसांची कारवाई. साताऱ्यातील सोनगाव खिंडवाडी जवळील घटना, चौघांना अटक. साताऱ्यात रील स्टार म्हणून प्रसिद्ध असलेल्या महिलेसह तिच्या 3 साथीदारांनी वेश्या व्यवसायासाठी 2 महिलांना प्रवृत्त केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी सातारा पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. गणेश मनोहर भोसले राहणार कोरेगाव आणि ईश्वर सुभाष जाधव राहणार विलासपूर सातारा, वीरेंद्र महेंद्र जाधव राहणार सदर बाजार सातारा आणि रील स्टार महिला यांच्या विरुद्ध मानवी अनैतिक व्यापार म्हणजेच वेश्या व्यवसाय या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सोनगावच्या हद्दीतील खिंडवाडी ते सोनगाव जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर मानवी अनैतिक व्यापार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी छापा मारला. संशयित टोळी यावेळी दिसली. ते संगनमत करून 2 महिलांना वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त करत असल्याचे समोर आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असता संशयितांकडून रोख रकमेसह मोबाईल फोन, 2 दुचाकी असा 2,27,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. वेश्या पुरवण्यासाठी महिला मुली उपलब्ध असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी बनावट गिऱ्हाईकामार्फत संबंधित टोळीतील महिलेला फोन लावला. वेश्या आणि पैशांबाबत बोलणे झाल्यानंतर त्यासाठी सोनगाव रस्त्यावर पार्टीला बोलावले. त्यानुसार दुचाकीवरून सर्व संशयित 2 वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांसोबत पोहोचले. यावेळी पोलिसांनी सर्वांना रंगेहात पकडले. ही कारवाई पोलीस निरीक्षक अरुण देवकर, पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, फौजदार श्वेता पाटील, पोलीस मोना निकम, पंकजा जाधव, विजय कांबळे, शरद बेबले, प्रवीण फडतळे, क्रांती निकम यांनी केली.